तर मित्रांनो, कालवडाचा व्यवहार चालू आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार गुरुवार. आज आपण बारामतीच्या HF कालवडा बाज कालवड बाजारामध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, यामध्ये सर्व आपण गाभण कालवडे, लागवडयोग्य कालवडे आणि चार ते पाच महिन्याची कालवडे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला येणारे कालवडाचे बाजार लवकरात लवकर पाहता येतील. चला सांगा एक मिनिट. तर मित्रांनो, कालवड बघा, ही जर्सीचं कालवड आहे. दादा, किती महिन्याचं आहे?
आठ महिन्याचा.
आठ महिन्याचं आहे. आठ महिन्याचं वासरू आहे मित्रांनो, चांगलं आहे जर्सीचं. अं, आपल्या घरचा व्यापार व्यापार आहे ह्यांचा.
व्यापार आहे.
किती किंमत होती ह्याची?
सांगा तीस हजार.
तीस हजार. अं, द्यायची किती होती?
कमी जास्त होतं ना.
कमी जास्त होईल का? कमी जास्त होईल असं सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. चांगलं आहे वासरू मित्रांनो. अं, आपलं ग- नाव काय?
रोहित सकुंडे.
नंबर काय?
सत्तर अठ्ठावीस अठ्ठावीस त्रेपन्न अठ्ठ्याण्णव.
गाव कुठलं?
आसू फलटण.
तर मित्रांनो, वासरू घ्यायचं असेल तर अवश्य संपर्क करा ह्यांना. चांगलं आहे वासरू. तर मित्रांनो, गिर गायचं कालवड बघा. ही किती महिन्याचं आहे?
सोळा महिने.
सोळा महिन्याचं. दात लावला का?
नाही लावला.
दात लावलं नाही आणि सोळा महिन्याचं आहे मित्रांनो. चांगलं आहे, तब्येत ती एकदम चांगलं आहे. किंमत काय सांगितली?
हे जोडा साठ हजार रुपये सांग.
जोडा. ती किती महिन्याचं आहे?
ते दोन्ही सारखेच आहे का? आठवड्याचाच फरक आहे.
अं, दोन्ही बी आदतच.
हा तसं.
दोन्ही पण आदतच आहेत मित्रांनो. अं, सोळा सोळा महिन्याची. किती म्हणला किंमत?
जोडा साठ हजार रुपये सांग.
साठ हजार. कुठपर्यंत बसत ते फायनल?
घेणार आल्यावर काय देऊ पन्नास पर्यंत.
पन्नासपर्यंत होईल का? चाळीसच्या अजून नाही का चालणार? आपलं नाव काय?
संतोष खरमाटे.
नंबर काय?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव सत्याहत्तर एकोणपन्नास.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव सत्याहत्तर एकोणपन्नास. गाव कुठलं?
लाकडी.
जर मित्रांनो आपल्याला गिर गायची अशी वस्त्र घ्यायची असतील तर ह्यांना अवश्य संपर्क करू शकता. तर मित्रांनो, कालवड पाही किती महिन्याचं आहे? सात महिन्याचं कालवड आहे. सात महिन्याचं मित्रांनो, काळं बंड बुंड आहे मित्रांनो. सात महिने झालेत पूर्ण. काय किंमत सांगितली याची?
ते पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. द्यायचं कुठपर्यंत होईल?
तेहतीस पत्र.
तेहतीस. तेहतीसपर्यंत द्यायचे असं सांगतात मालक. ही पण आपल्याकडेच आहे. ही पण चांगली आहे मित्रांनो क्वालिटीला ती बुंड आहे. हे जी ही किती महिन्याचं?
सहा महिन्याचं.
सहा महिन्याचं. कितीला द्यायचं ही? चाळीस. फायनल तरी कुठपर्यंत बसेल? तीसपर्यंत होईल का? तीसपर्यंत फायनल होईल असं सांगतात मालक. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करू शकता मित्रांनो. दोन कालवड आहे ती, एक तेहतीस हजाराला आणि एक तीसपर्यंत. जर घ्यायचं असेल तर संपर्क करा ह्यांना. नाव काय आपलं?
शामराव वाघमोडे.
नंबर काय?
शहाण्णव झिरो चार झिरो सात पंच्याहत्तर बारा.
गाव कुठलं?
उमरी दहेगाव.
उमरे दायगावचे. जर घ्यायचं असेल तर संपर्क करा ह्यांना. तर मित्रांनो वासरं बघा ही किती किती महिन्याचे?
हे नऊ नऊ महिने
दोन्ही पण नऊ नऊ. आपल्या घरचीच का का व्यापार? घरचे मित्रांनो शेतकऱ्याची नऊ नऊ महिन्याची चांगली आहे ती. काळी बांडी बुंडे दोन्ही पण. काय कशा किमती सांगितल्या?
सत्तर हजार जोडा.
सत्तर हजार रुपयाला जोडा.
जोडा सत्तर हजार. कुठं बसेल फायनल?
फायनल बसतील पासष्टला.
पासष्टला. लयच किंमत सांगितली. फायनल सांगाय काय तर आणि कमी जास्त
करू अजून थोडंफार कमी जास्त त्यात नाही
चाळीस पर्यंत नाही का होणार?
नाही करू.
तर कमी जास्त करतील आणि ह्या व्यवहारामध्ये. जर घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. काळं बांड बुंड आहे मित्रांनो, चांगली वस्त्र. जर घ्यायचे असेल तर अवश्य यांना संपर्क करा. बारामती कालवड बाजारमध्ये अशाच वस्त्र आलेत. आपलं नाव काय?
दादा शेख.
नंबर?
नव्याण्णव सत्तर पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी.
गाव कुठलं?
जाचक वस्ती.
तर मित्रांनो आपल्याला पसंत पडले तर हे कालवड दोन ह्यांना संपर्क करू शकतो. चांगले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो कालवड बघा ही किती किती महिन्याचे मालक?
सात आठ महिन्याचे.
सात आठ महिन्याचे. आपल्या घरचीच का सर्व व्यापार?
नाही, व्यापाराचे.
सात आठ महिन्याचे मित्रांनो वासरं आहे ती. क्वालिटीला ती एकदम चांगली आहे ती. बुंडी ती तिन्ही पण. किमती कशा कशा सांगितली?
तिन्हीचं सत्तर सांगितले.
सत्तर. तिन्हीचं सत्तर हजार सांगितलंय. तर असाच बारामती कालवड बाजारमध्ये बाजार चालू आहे मित्रांनो. जर घ्यायचे असेल तर अवश्य आपण भेट देऊ शकता. फायनल कुठपर्यंत बसेल?
पन्नास.
पन्नास. तिन्ही जोडी पन्नासला फायनल होतील. जर घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव काय?
जीवन शेंडे.
नंबर काय?
अठ्ठ्याण्णव साठ एकोणीस तेहतीस झिरो आठ.
गाव कुठलं?
सदाशिवनगर.
सदाशिवनगरचे मित्रांनो. जर आपल्याला कालवड पसंत पडले तर ह्यांना अवश्य संपर्क करू शकता. चाल चांगले आहेत मित्रांनो बुंडी ती. तर मित्रांनो कालवड बघा ही किती महिन्याचं बाय?
बारा.
बारा महिन्याचं. दात लावला का?
नाही आता आहे.
आदत आहे मित्रांनो. बारा महिन्याचं काळं बांड बुंड आहे.
मालक दाखव.
चांगलं आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली बाय?
चाळीस.
चाळीस हजार. द्यायची काय?
द्यायचे तिच्यावर काय पण आल्या.
तिच्यावर काय पण आले हो.
हो.
नाव काय आपलं?
युनुस शेख.
नंबर काय?
एक्क्याण्णव छप्पन झिरो सहा चौतीस साठ.
गाव कुठलं?
फलटण रोड, गवारफाटा.
फलटण रोडचे आहेत मित्रांनो. जर अं, कालवड घ्यायचं असेल तर यांना अवश्य संपर्क करा. चांगलं आहे वासरू मित्रांनो. तर अं, मित्रांनो, ही पण कालवड आहे. अं, होय, आपल्याकडलं आहे का? आपल्याकडलं आहे? किती महिन्याचं?
चालतंय का?
ही दहा महिन्याचं आहे वासरू.
दहा महिन्याचं. दहा महिन्याचं वासरू आहे मित्रांनो. तब्येत ती एकदम चांगलं आहे. बोंड आहे. किंमत काय सांगितली?
चाळीस.
चाळीस. द्यायची काय होईल?
पस्तीसला.
पस्तीसला. तिच्या हातून नाही होणार?
नाही.
फायनल पस्तीसच.
हां.
अं, नाव काय आपलं?
महबूब शेख.
नंबर?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौसष्ट बहात्तर एकाहत्तर.
गाव कुठलं?
निरावागज.
तर मित्रांनो, वासरू घ्यायचं असेल तर अवश्य संपर्क करू शकता यांना.